काय करावं बाई, 8 दिवस झालं कुठं गेलं आणि कुठं नाही.
अगं आई, तू नको ना टेन्शन घेऊ. केली ना आपण पोलीस कंप्लेंट, शोधतील ना ते.
अगं आजपर्यंत खांद्याला खांदा लावून संसार केला ग, आज काय बुद्धी आली आणि काय नाही. 8 दिवस झाले बिचारा कुठं गेला आणि कुठं हाय नाही, जेवलाय का कुठं झोपलाय, काय विचार केला असन, काय झालं काय नाही.
तू नको ना रडू आई, नको ना रडू. मी परत फोन लावून बघते ना त्यांना.
बघ तरी कुठं आहे कुठं नाही, जीव जसा जागी भुकीला लागलाय बाई. आपण तरी काय करावं बरं आता इथं राहून.
पोलीस म्हणलेत ना मी शोधतो, मग थांब ना जरा, तू तू धीर घे थोडासा.
आता काय एवढी मोठी पोरगी लग्नाला आली नाही, कसं त्यांना कुठं रमलेत का काय, का कोणच्या बायाने काय जादूटोणा केला. हा?
असं नाही काही, असं काहीच नसतं जादू टोना बिना, उगाच नको काही डोक्यात आणू तू.
पण माझ्या नवरा असा बायाला बोलणारा नाही ग, लय कष्टाळू आहे.
मला माहिती आहेत ना आपले पप्पा तसे नाही आहेत ग.
आता कुठं गेला असन ग, 8 दिवस झाले.
नक्कीच त्यांच्यावर काहीतरी प्रॉब्लेम आला असणार आहे, त्यांना सांगता सुद्धा नसणार आलेलं.
काय
मामी, मी सगळीकडे चौकशी केली पण कुठं तपास नाही लागला.
नाही, आता कायच करायचं बरं, कुठं पाहावं, मला तर काय समजेना. जशी थंडी ताप आली मला 8 दिवसापासून त्या विचाराने.
त्यांना फोन लावून बघ ना परत एकदा.
अयो उभा सुद्धा राहावा ना माणसाला. लागला का?
रिंग वाजते.
फोनच बंद आहे, स्विच ऑफच लागतोय अजून पण.
अगं बाई 8 दिवस झाले तसा फोन स्विच ऑफ लागतोय ना.
परत एकदा ट्राय करते.
काय सांगून गेलते काय?
कशाचं काय सांगितलंय,
नाहीच लागत आहे, बंदच लागतोय.
नाही लागत. कायच करा बाई, कुठं असन असू बाई, जीवाला नुसतं घोर लागलाय ग बाई.
सांगून गेलते काय?
कशाचं काय सांगितलं, कोणाचा तरी फोन आला म्हणे आत्ता जाऊन येतो, तर आत्ता 8 दिवस झाले तसं तपास नाही कुठंच.
काहीच सांगितलं नाही.
8 दिवस काय आत्ता होते का? किती दिवस झाले 8 दिवस म्हणलं?
अहो मग आता सगळीकडे पाहिलं, पोलीस केस केली, सगळ्यांना घरी सांगितलं, सगळीकडे चौकशी केली. बरं करून आम्ही दोघी काय करणार आहे? तुम्हाला 2 दिवसापासून सांगितलं, आता तुम्ही पाहिलं ना लागतो का तपास?
नाही ना.
येडा झालाय का काय?
सारखं सारखं पोलीस स्टेशनला तरी किती वेळा जायचं? ते म्हणतायत शोधतोय आम्ही, नाही सापडत, शोधतोय आम्ही, नाही सापडत. काय करणार आता?
बरं असं नाही का घरातून काही घेऊन गेलाय, डाग दागिने पैसा सारा घरात तसंच आहे ना. आता वावर घेतलं, असं नाही का काही याच हे
बाहेर काय आहे दुसरं?
काहीच नाही हो.
आता बाहेर काय असणार आहे? त्यांचं काय वय राहिलंय का?
आता ह्या वयात पहा ना बाय, आता ह्या वयात काय लय संसारिक होता माझ्या नवरा होता.
मंगल, ए मंगल, काय करती?
काय ग बाई, आता काय तुला माहित नाही का काय चाललंय घरी?
काय ग?
8 दिवस झाले ना बाई माझा नवरा घरी नाही.
हा, तुझं ते ना ते माहिती मला.
मग
अगं टिकली काही कुठे गेली तुझ्या कपाळाची?
अगं पडली आता तिथं बसले होते ना मी.
अगं नवरा मेला नाही, जिवंत आहे अजून तुझा. का मेला?
अगं मी
अगं बाई, ती 24 तास नुसती रडतीच आहे.
अगं कुठं गेले कुठं नाही 8 दिवसापासून.
मग टिकली टिकली लावायची ना.
अगं बाई लावली होती, तुला काय सांगते मावशी, तुला पण काही कळतं का नाही? टिकली लावलेली होती, तू टिकली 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 करती.
आता एवढं मोठं मंगळसूत्र आहे, तू टिकली पाहती का?
अगं मग टिकली नाही तुझ्या कपाळाला, ते बरोबर दिसत नाही तो.
अगं बाई ती 24 तास रडती, रडून रडून ती टिकली पण राहत नाही. काय सांगते तुला आता.
बरं काय लागला का नाही तपास?
नाही फोन लावतोय, नाही लागत आहे.
तुम्हाला काही माहित झालं का?
मला व्हय? मला पडलं थोडं थोडं माहिती, पण पडलं थोडं माहिती.
काय ग बाई,
अगं म्हणजे तुला लागलाय का त्यांचा तपास?
सांग तरी काय झालं?
सांगू कसं सांगू आता?
हा
अगं तोंडाने सांग ना आता.
तोंडाने सांगू? सांगू आहे?
सांग ना.
अगं बाई सांग ना पटपट, इथं पर 8 दिवस झाले आमच्या पर जीवात जीव नाही, तू सांगू का सांगू का, सांग ना लवकर.
मला सांगूच वाटा नाही.
का?
मी माझा नवरा मला सांगत होता की नाही का ती पारू नाही का
हा
ए काय करते रे इकडे?
पारू, तुम्ही आले काय नाही
हा
पारू काय?
बोलत होते, काय नाही
काय झालं पारूच?
हा
कुठं काय झालं,
तुला उद्योग कोण सांगले? घरचे उद्योग सोडून चल घरी.
हो ना ना थांबा ना, सांगू दे ना, बिचारीचा नवरा गेलाय,
अहो काय तुम्हाला माहिती आहे का आमचा माणूस कुठं गेलाय?
चला आम्हाला नाही माहिती.
आणि तर काय तिचे घरचे द्यायचे थोबाड घेऊन बायांची जातातले उलटा खूप चप्पल टाकली
8 दिवस झाले.
हो मारू नका ना, ऐका ना.
पाहिजे एखादी.
मावशी काय म्हणती तू काय?
हो सांगा ना,
काय नाही, आम्हाला नाही माहिती.
अहो माणूस आमचा 8 दिवस झाले नाही,
8 दिवस माणूस तुमचा कुठं काय अमेरिकेला गेला काय?
कुठे गेलाय?
मग कुठं गेलाय काय तपास?
तिकडे मजा करतो, आयुष करतो, दुनिया भानगडीत. तुम्ही तर काय आमचा उलट आम्ही काय सांगायला गेलो तुम्ही लगेच उद्याच्या आमच्या इकडे भांडायला
कुठं?
हा आमच्या घरी
अहो पण कुठं माझ्या आजा करतो
सुरुवात केली.
अहो कुठं?
गेला बाय पूर बाया घेऊन
सुखात आहे. अगं बाया,
आई, अगं आई नको ना रडू, थांब ना जरा. काय खरं आहे का नाही आई?
ऐका मंगल मंगल.
पहिलं बघू ना आपण खरं आहे का नाही ते. नाना
अगं त्या पारूला घेऊन गेलेले तर
अगं कोणचं? अगं
अगं आई थांब ना जरा, नको लगेच एवढा आरडाओरडा करू.
मंगल ती खालच्या आळीची पारू तिला घेऊन गेला.
कोणती पारू, कोणती काय?
सगळ्या गावाला माहिती, तुम्हालाच माहित नाही.
अगं आई थांब ना जरा, नको ना रडू, काही काही गेले नाहीस ते.
हे मंगल रडू नको तू,
उठ
गेल नाही म्हणजे त्यांनी लग्न बिग्न केलंय.
अगं गेला असतं तर बरं झालं असतं, पण बाया घेऊन गेला.
उठ तू उठ.
पोरं पण असतील मग.
पोरं काय आली त्याला
कोणत्या बायाने जादू टोना केला? मेलीनी मूर्तीने रंडीनी कोणत्या
आता गेलाय, आता काय बोंबलून काय उपयोग होणार आहे का? तवा नाही तुम्हाला
बाई,
लक्ष द्यायचं ना,
जमलं.
मी म्हणे ना कोणीतरी त्याच्यावर जादू टोनाच केला म्हणून
नवरा कुठं जातोय काय करतोय.
आणि आमचं नाव नको सांगू ते त्याला
गेला.
हा
मोकर गेला ना.
अहो पण नक्की गेलेत का आई? अगं पप्पा आपले असे आहेत का?
अगं मी तेच म्हणते ना, मग गेला कसा बायाला घेऊन?
हे बघ लग्नाचे फोटो.
अगं बाया,
ओरडू नको बाई, मोकर संध्याकाळचं मोकर काय म्हणणार नाही.
अगं आई थांब ना, हे नक्की ओरिजिनल आहे का ते?
मग काय डोकं
फोटोशॉप बिटोशॉप केलंय?
ह्यांना दाखवायचंच नाही, ते सांगितलंच नसतं.
चल आपलं चल, आम्हाला काय गरज नाही तुमचं.
फोटो सगळं त्यांनी यांच्या लग्न लावायला होते का काय हे?
तू आली म्हणून मी आलो, मला माहिती तू असा उद्योग करायला जाणार आहे.
वाटत तुला आले मी
अगं लग्न लावायला होतं का तुझ्या बापाचं?
नाही
काय माहित,
नाही लग्न लावायला होतोय बाई माझा नवरा.
मग फोटो कस काय त्यांच्याकडं?
मला तेच वाटतंय.
फोटो आलेत व्हॉट्सअपवर, ग्रुपवर
नाही नाही, नानाच असणार आहे लग्न लावायला.
आळंदीला घेऊन गेलते का काय?
फोटो घेऊन आले म्हणल्यावर.
ग्रुपवर पडले ग्रुपवर.
आळंदीला लग्न लावायलाच गेलते वाटतं घेऊन. अगं बाया.
तुम्हाला खरं सांगितलं म्हणून तुम्ही माझ्या नवऱ्यावर आळ घेता काय? ते ग्रुपवर फोटो
त्यांच्याकडे फोटो
माझा नवरा गेला
पडले तर.
कुठून आला?
बाई,
अगं ग्रुप कळतं का तुला?
मला कळतं सगळं.
मग त्याच्यावर फेसबुकवर ग्रुपवर टाकले.
बाया घेऊन गेला ग.
अगं पण तुला माहित होतं मग सांगायचं ना.
काय सांगू ना तुला सांगितलं.
बाया मामाजी, अहो, तुमचा लेक बाया घेऊन गेला.
काय झालं बरं?
कोणी सांगितलं तुम्हाला?
ते नाना आलेलं सांगायला.
अहो एवढे मोठे लग्नाची पोरगी सोडून त्याने लग्न करावा
काय रे?
तुम्ही गप्प उभा राहा.
का? काय नशिबात पडलं बाई आपले.
आणि हिलाही माहिती होतं मावशीला, तरी हिने सांगितलं नाही.
गप.
मला आत्ताच माहिती पडलं होतं, सकाळी फोटो बघितले आम्ही, ते ग्रुपवर पडलेले.
अहो ते नानाच्या तर मोबाईल मध्ये फोटो येतो, नानाच लग्न लावायला गेलता का काय काय नु?
कुठे आहे तो नाना? कुठे?
ते तिकडे जाऊन उभा राहिले.
नाना गेले निघून सांगून यांना.
फोन लावतो, बोलून दे नाना, बोलून दे. मला मला खरं काय ते कळू दे.
तुम्ही सरळ उभा राहा.
त्यांना नाही नाही येत, उभा
तुम्ही सरळ उभा राहा.
नाही नाही,
राहता, बसू द्या त्यांना, बसा बसा खाली
हा,
त्यांना बोलून घ्या अगोदर,
तुम्ही.
नाही तुम्ही सरळ उभा राहा.
त्यांचा एक तर ऍक्सिडेंट
फोन लावी तुम्ही.
फोन लाव तू नानाला फोन लाव.
झालेला आहे.
बोलून घे त्यांना लगेच.
नाना कशाला जाते लग्न लावायला? ग्रुपवर मेसेज पडला होता, ते फोटो पडलेले तर.
हॅलो.
बरं आता तुम्ही दोघी नका
हा बोल ना.
ना ना, ते इकडे या ना थोडं,
त्याच्यावरून भांडू.
काय बरं?
चिघाळलंय वातावरण.
अरे आता चालतो एक मिनिटापूर्वी.
या या, 2 मिनिटं या.
काय आलं?
एक मिनिट, एक मिनिट.
मला
हा
मला नाही राहायचं आता इथं.
हॅलो.
अरे नाना, बाबा
हा
आई थांब ना.
बोलतात.
हा बोल ना.
अरे कुठं आहे तू?
आलो काय बरं?
अरे काय चाललं, तू इकडे ये बरं.
अरे ते खरं आहे काय तुला फोन?
तू तू मला काय कर, तू इकडे ये अगोदर, ये बरं.
बरं आलो आलो.
म्हणजे आता मी काय राहत नाही, जाते माझ्या बापाच्या इथं.
गप आहे, गप गप,
आई तू
ए
काय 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 नाही,
गेल्यावर मी पण
कुठं जाते आता?
गप.
येणार आहे.
हा ऐक ना, तुझा संसार झालेला आहे, तू आता कुठं जाते?
ए तसं काय बोलायचं नाही. हा.
गेला तर गेला, केली तर केली बायको, आता हिचं बघ ना.
अगं पण मी काय करू इथं राहून?
हा
एवढी शानी सुरती पोरगी लग्नाला आली, पोरीचं लग्न करायचं आणि त्याने बाया जायचं घेऊन वया का?
अगं पण तुझा प्रपंच झालेला आहे आता.
त्यांना लाज सुद्धा वाटली नाही का? आणि वाटलं पण नव्हतं कधी पप्पा असं करतील म्हणून.
येऊ दे नानाला, येऊ दे नाना, येऊ दे.
लय झापा होता तो पप्पा.
नाना नाना कुठे येतं ते आलं का बघू का तुम्ही चौकशी करा.
येते नाना, येते ना.
आणि मला 8 दिवसापूर्वीच मंगळसूत्र करून आणलं त्यांनीच.
कुणी
कापसाचे पैसे आले तर मला म्हणे तुला नवीन मंगळसूत्र, आणि तेव्हाच एखादं दुसरं नवीन करून घेतलं का काय काय मेल्यानी आणि दुसरं लग्न केलं.
मला तर वाटतं हे खरं आहे का खोटं आहे का? खरं घातलं तिच्या गळ्यात.
आणि काय आलंय
काय माहित काय केलं.
काय झालं दादा?
ते खरं आहे दादा, खोटं नाही. तर ते काय आलंय, ते पोरांनी ना
कुठं आहे माझं घाबरा? कुठं आहे का?
फोटो दाखवा,
जे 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 लग्न लावलं का त्या पोरांनी फोटो टाकले ते. हे बघ.
हा नवरदेव
हे कोण आहे पलीकडचं?
ते ती पलीकडं कोण आहे त्याचा मित्र असेल कोणतरी, मला माहित नाही. पण हे बघ, मी काय लग्न, तुला वाटतं का मी असे कुठे करीन म्हणून?
आणि ते म्हणते नानानीच लग्न लावून दिलं,
माहिती का मी
अरे थांबा ना, ते ऐकून तर म्हणून ते तिला ते आता
मग ह्या काय म्हणून राहिल्या तर?
म्हणून तिला, पण तुला वाटतं का मी असं काही करीन म्हणून?
कसं नाही, आता त्याला फोटो आलेत म्हणून त्यांनी दाखिलं ते, नाही काय माहीत झालं असतं सांग बरं आपल्याला.
कान फाड नाही फाडायचं का त्याचं? अहो मी हिला म्हणलं, हिने सांगितलं म्हणून मला हिच्या मागे यावं लागलं. मी म्हणलं बी नाही, सगळ्या गावात झाली ती.
मामा पण आता मी नाही
कुठं आहे घाबरं? कुठं आहे तुम्हाला माहिती आहे
हा
राहत तुमच्या जवळ.
घाबरं कुठं आहे ते?
पुढं नाही आता ती तिच्या भावाला आणि भाऊजीला फोन केला मी हिच्या.
परत लाव बघ फोन, फोन लावतो पहिलं फोन लाव माझ्या फोनवर लाव.
नाही तो मा बी नाही फोन उचली ते स्विच ऑफ.
कुठं आहे माझा फोन?
अरे स्विच ऑफ हे बघ मी लावतो. हा मोबाईल स्विच ऑफ असल्यावर काय करशील तू?
अय, गोरा पान बी नाही ग दुसरी बायको करायला.
माझ्या ह्याच्यावर लाव. गप आहे, गप आहे, गप सुन.
आई थांब ना ग.
आवाज का दोन दोन
अरे स्विच ऑफ आहे.
ते त्याच्या मित्राला लाव,
बायका.
आता आता
ए तू का बस, नको एवढं मोकार काय बोलतो.
त्याच्या बरोबर जा त्याला लाव.
जाऊ दे, आली तुला सवत आता.
हा माणसं काय बोलत आहे ते जरा ऐकून घेऊ.
म्हणजे आता मला दुसरी मम्मी.
बोल बोल,
हा
अरे तू थांबे बाबा, गप ना.
थांब ना, थांब ना. अरे दीदी
हॅलो. नाही नाही स्विच ऑफ आहे
हा ते गाबरं कुठे गेला असेल.
मम्मी, ती दुसरी मम्मी आता मला मारल, मग काय करू?
हे गप काही नको मनात आणू, आज काही नाही होत. आणि झालं तर आपण दोघेला सांभाळू, जाऊ तिकडे
आता काय करायचं बरं चला
ही मंगल
काय जे होईल ते होईल.
झालं.
काय म्हणताय बाबा?
हिला मंगल मम्मी म्हणायचं आणि तिला पारू मम्मी म्हणायचं आणि एकच पप्पा.
अरे दोघीला काय त्यांना घराच्या बाहेर हाकून द्यायचं त्याला, आणि तुला काय ते भाऊ भाऊ येणार, ती यांना दोघींना घेऊन जाणार इथं.
आता येऊ तरी नाही तर त्याला येऊ दे इथं, त्या पोरीला मी नाही घेत घरात. समजूत काढावं लागत.
तुम्हीच तर आता म्हणले आजोबा का त्यांना.
अरे समजूत काढ येऊच तर समजूत काढतो तुमची, तुम्हाला ते बी कळा ना.
तर ते आले पाहुणे बी आले, बरं झालं तुम्ही आले.
वहिनी
काय झालं?
अरे वाहून द्या तुम्ही काय मोकार रे.
काय झालं? काय झालं?
ए सुनबाई तू इकडे ये बरं, रडू
एक मिनिट इकडे
मामी, अगं
नको बरं तू, बस इथं
आता काय माझ्या संसाराचं
पप्पानी केलं दुसरं
खुर्चीवर बस,
वाटोळं झालं.
लग्न.
बस इथं खुर्चीवर बस.
हा, बस होते बस.
चेअरमन, तुम्हाला फोन केलता, ती खरी घटना आहे, तुम्हाला फोटो आले.
हा
हा, मला फेसबुकला आले म्हणून आम्ही बघितले, म्हणून तर आलोय आम्ही.
हा मी पाहिलं, तुम्ही टाकले ना फोटो.
अगं बाया बाया साऱ्या जगानेच फोटो पाहिले.
चेअरमन ते कोण त्याच्याबरोबर पोरगं त्याला फोन लावा, त्याच्याबरोबर असेल ते.
आणि त्याच्यावर कोणती ओळखीच नाही ना राव
अहो ती
अहो, तू फोन तर लाव
आपल्या.
झालं सगळं म्हणणं, पण आता नाही येणार राव त्यो दादा, तू काय येणार रे?
ना. मग आज कसं समजून काढायचं सांग बरं.
<coughs> समजून नाही निघणार या गोष्टी. तुला आता एक काम कर, तुम्ही गाडी करा,
पोलीस स्टेशन
हा हा
तुला सांगतो बरं का, पोलीस स्टेशन नाही यांनी तक्रार देऊन टाकली मिसिंग
मग
पोलीस कंप्लेंट केलेली आहे ना आपण, 8 दिवस झाले शोधत होते.
झाला म्हणून. 2 मिनिट ऐक, तुला मी सांगतो तेवढं ऐक फक्त. आता तू काय कर, हे दोघींना बरं का, ऐ या दोघींना म्हातारा तुमच्या इकडे जाऊ दे थोड्या दिवस, तुम्ही
हा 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 तसंच करावं लागणार.
हा, तसंच करावं लागल मग आता काय.
नाही तेव्हा की अपंग याला जर सोडून गेले ना तुम्ही
नाही नाही नाही
नाही नाही, त्यांना कसं
लय मोठं पाप
नाही, त्यांना कसं,
सोडून जाता येईल?
लागन बरं का, तुम्हाला
त्यांनाच नाही.
नाही नाही, त्यांना नाही सोडून जाणार.
सांगतो, चालता येत नाही एक तर.
ह्याच्यात त्यांचा काय दोष हो? ते आता आपल्या दादा.
नाही तुम्ही तुमच्या बहिणीचं भाषेचं बघताना त्याला सोडून जाताना असं नका
नाही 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 नाही, असं नाही होणार. नाही, असं नाही होणार.
नाही नाही नाही, तसं नाही करणार आम्ही. त्यांना बी घेऊन जातो.
तिकडे यांचा प्रॉब्लेम होईल ना, बाथरूम नाही तिकडं.
मीच पडायला.
नाही नाही, काय नाही, त्यांची करतो व्यवस्था मी त्यांना जरा.
करतो ना.
हा,
सगळी व्यवस्था करता येईल, काही नाही एवढं.
त्यांना घेऊन जातो. एक काम करता आणि त्या तू यावं ते मी ना बघतो त्याच्याकडे, बघतो मी काय.
काय बघून होणार आहे आता?
आपण ह्या वयात सुचलीच काय बुद्धी अशी?
अहो काय काय करतात लोक कुठं नाही, काय सांगायचं तुम्हाला.
ना ना त्या पोरीला घरात घेणार नाही मी.
कोणच्या कस काय घेशील,
कोण माझे गाव
काय संबंध येतोय?
कोण तरी घेईन का? तू एक काम कर, तू ही
त्याला येऊ दे, त्याला येऊ दे.
अहो पण इथं पोरगी लग्नाला आली, पोरीचं लग्न करायचं, तोच लग्न करायला गेला.
सगळी प्रॉपर्टी, सोनाच्या नावची कर,
मी सगळे नाताच्या सुनाच्या नावावर करून टाकणार
सगळे नाताच्या सोनाच्या नावची करून टाक, मरू दे जगू
हा जमत.
सगळे सगळे.
त्याला काय जागायचं असा,
मरू दे भाड्यान तिकडे मरू दे,
हा,
त्याला बी झटका पाडा पाहिजे, उपाशी न्यायला पाहिजे नीट.
त्याशिवाय ना जागे असते ती.
मरू दे, उपाशी मेलं तरी चालेल. मग
नाही नाही, तुम्ही एक काम करा, तुम्ही आवरण चला आपलं.
हा
आम्ही गाडी आणली आहे, मोठी गाडी
हा,
हा मग याल ना बिन्या काय होतंय मग आता इथं ठेवून आता ही रात्रंदिवस इवळण ही पोरगी काय
आणली आम्ही.
नाही नाही नाही.
करीन, म्हातारा डोक्याची मंडई होऊन जायची, ही जायचं कुचकून आता आलंय जग याच्यावर चालायला लागले म्हणजे आज 15 दिवसात ती चलत असते चांगली.
नाही ना, नाही, आम्ही घेऊन जाणार त्यांना. त्यांना एकट्याला ठेवणारच कस काय आम्ही? तुम्ही विचार करा ना, त्यांना एकट्याला कस काय ठेवू आम्ही?
मग
आणि ताई म्हणायची महानवरा लय गुणाचा, लय असा, लय काम करतो, लय
अहो लय चांगला
अहो हे
करतो.
होता हो.
बघा, नवऱ्याची जाते ना सापावानी अशी उरफाटी, कळत नाही घरामध्ये.
अगं वहिनी 8 दिवसापूर्वी एक तोळ्याचं मंगळसूत्र मला करून आणलं. एवढं आम्ही किती छान संसार केला आणि काय त्याला बुद्धी आली, कोणच्या मेल्या बायाने जादू केली. हा आणि माझा काळा त्यानं घेऊन गेली.
जाऊ द्या बघा.
गप गप
नाही, धर आईला पडत नाही. आईला घर पडत
गप ग तू, गप गप. मी आहे ना, तुझी सासरा आहे ना, काळजी
बाई ताई, तुमचा नवरा आवडला तरी कसा असेल त्या बायाला?
तुम्ही सरळ उभा राहा.
तेच कळलं ग बाई.
तुम्ही आज बळच राजी झालत्या. तुम्हाला म्हणले होते त्या काळ्या टेण्याच्या गळ्यात घालू नका म्हणून.
प्रॉपर्टी बघून दिली.
या गळ्यात टाकला तर ओळखत नाही त्यो.
ही माणसं चांगली होती, माणसं चांगली होती सगळी.
तरी दुसरी बायाने त्याच्या संग लग्न केलं.
म्हणून दिली.
कसं काय केलं काय फिंद्रीनी? तुम्ही काय प्रॉपर्टी बिपर्टी नाव करून नव्हती दिली ना त्याला?
नाही नाही, काहीच नाही अजून नाही दिलं.
अजून यांच्याच नाव आहे सगळी.
ए, अरे ह्यो तर आलाय.
हा, आणि बायको कुठे?
गेलं काय तुम्ही इथं? काय झालं?
खरं आहे का?
गेलं काही कुणी?
बायको कुठे?
काय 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 का तुम्ही, काय का तुम्ही मला म्हातारपणी असं ताप द्यायचा का?
काय? अहो पण झालंय काय?
ही माझी परिस्थिती पाहिलं
लग्न केलं धडधडीत तोंड झालं.
लग्न केलं ना तुम्ही?
काय बोला तर लग्न करा आता का माझं वय राहिलंय
आणि मग कुठं होता तू 8 दिवस?
फोटो दाखवले
माय
अहो, फेसबुकचे फोटो दाखवा.
लग्न केलं.
मी फोटो दाखवले, फोटो आहेत का ते?
नाही, तू 8 दिवस कुठं होता मग?
बेंगलोरला होतो.
बेंगलोर होता.
शेतीचं प्रशिक्षण आहे ना, ती घ्यायसाठी गेलो.
अहो मग ते फोटो कुणाचे आले?
आणि मला 5-6 दिवस फोन बंद, नाही रिचार्ज राहिलाय घरी.
फोन बंद.
आणि मग हे फोटो कोणाचे आहेत?
त्यांना फोटो दाखवा, फोटो पप्पा.
हे कोण आहे फोटो?
लग्न केलेला फोटो कुणाचे आहेत?
अहो ती जोडीदार नाही वय माझी, ती पहिली शाळेतली.
हा.
ती कसलं या आलंय ना त्याच्यावर.
ये हा.
हा, ती काय म्हणतात त्याला, त्यांनी काय
ये
ए,
आई का काय, त्यांनी बसल्या बसल्या त्यांनी काय केलं, ती एका बायाचा फोटो फोटो त्या पारूचा आणि माझा दिला टाकून.
गावातल्या पारूच फोटो ते.
अरे त्यांना म्हणत होतो नका का माझ्या घरी मोकार उद्या होईन, एक तर 8 दिवस झालं मी घरी नाही.
अरे पण
अहो, इथं घरी किती रामायण पेटलं पण.
अरे तो फोन बंद आहे तर दुसऱ्याच्या फोनहून करायचं फोन.
मी म्हणत होते ना, ना, ना. मी म्हणलेले तुम्हाला तो फोटो एडिटेड
अहो आता कोणाच्या फोन करू तिथून आहे ना.
पण आता आम्हाला काय कळत आहे त्यातलं?
बाबा मला 10 मिनिटं इकडे तिकडे नव्हतं होता येत.
बाई बरं झालं ताई, मी म्हणलो कस काय तुमचा नवरा कोण न्याला बाई.
अहो पण आता काय तुम्हाला तरी खरं वाटायला वाटायला पाहिजे होतं ना तुम्हाला.
म्हणलं कसं काय पटलं बाई,
अहो यांना कोणी काही सांगन.
तुला मी म्हणत होते नको रडू, नको रडू.
अरे आता म्हातार माणूस आहे, फोटो दाखवल्यावर खरं वाटणारच ना.
अहो मग ती काय त्या वर तयार केला आणि इकडे दिला सोडून.
सांग बरं. मला माहिती आहे का काय ते ॲप का काय तुमचं?
म्हणजे ॲपनी एवढे घोटाळे व्हायला लागले.
अहो एवढे म्हणजे ते ती म्हणले
हा, बरोबर.
ना ना, त्या ऍपनी आहे ना कोणाचाही कोणाबरोबर फोटोही जोडला जातो, आपल्या कपड्यांचे कलर बदलले जातात, काय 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 होतंय.
फोटो जोडला जातो. जे नाही तो मेकअप करता येतो त्याच्यावरती.
तुम्हाला मेकअप
आपल्याला काय कळत
आणि हिचं तर तोंड फार लाल झालंय.
मेलं तुला मेलं टिकली बिकली पुसून टाकली.
इकडे.
अरे आहे अजून मी.
24 तास रडतीये, 24 तास आई, 24 तास
दाजी
रडतात किती?
रडतीये.
8 दिवस झाले ती रडत
बरं मी काय म्हणते भाऊ, तुमचं काम होतं ना कुणाच तरी मोबाईल फोन लावायचा.
फोन तर लावायचा ना घरी.
अहो कुणाच्या याच्यावरून लावू?
अहो तुमचं तर झालं, तुम्ही नाही पण नानाने फोटो आणू आणू दाखिले आम्हाला.
आणि तू रडत बसली, तुला विश्वास नव्हता का माझ्यावर काही?
कस काय विश्वास राहील फोटो पाहिल्यावर?
असं पण पण मला काय म्हणायचं, एखाद्याच्या बायकोचा एका नवऱ्या विश्वास असतो का नाही?
विश्वास होता पण फोटो बघितल्यावर आई तरी काय करणार?
बरं ह्यो आता त्याची ज्याची पोरं लग्नाला आल्या त्यो लग्न करीन का?
अहो प्रश्न तो नाही ना, मी तवर नुसतं गेले म्हणूनच रडत होते, पण जेव्हा यांनी फोटो दाखवला तेव्हा मग लग्न केलं म्हणून रडत होते.
म्हणजे मी सांगायच्या आधी ती म्हणत होती का नवरा मा मेला.
म्हणजे गेलाच.
हा, 8 दिवस झाले काय.
नाही नाही, मेला नव्हता.
काय उद्योग आहे राव ह्यो.
मी सगळ्यांना घेऊन चाललो होतो तिकडं आमच्याकडे.
काय उद्योग करायची का काय बुवा, हे अवघडच खेळ झालाय.
आता ते रडू रडू घाल तितकी झालते ना.
आणि तुम्ही पप्पा जाताना फक्त एवढंच म्हणले, मला जोडीदाराचा फोन आलाय, मी जाऊन येतो. आता जाऊन येतो तर तुम्ही 8 दिवसानंतर येणार, कोणाला माहित
अरे पण मला माहित होतं का तिकडे जाऊन असं होईल.
आम्ही जातो आता.
नाही नाही, एक मिनिट. पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली.
ती करू घेऊ मागे काय नाही, तुम्ही सांगतो फोनवर.
मागे घेतो मी जाऊन ती. बरं, तुम्ही सांगा ती.
साहेब चांगले आहेत, ऐकणार आहेत आपले. काय साहेब असे नाही ते.
बरं, बरं,
पोलिसांचे आपले पोलीस म्हणजे आपले मित्र आहेत.
अहो, अरे पण ही जेवली बिवली का कमीत कमी?
त्यांना सांगितलं का
8 दिवस झाले आम्ही दोघी नाही जेवलेलो, तुम्हाला कळत नाही का आमच्या आवाजावरून?
काय उद्योग वाढून ठेवलाय तुम्ही.
तिला की पहिलं घे तिला तिकडं पहिलं.
चल चल.
जा.
चुकून
चल अरे तो तरी कमीत कमी माया विश्वास ठेवायचा ना बाक्यांचं काही हो.
दाजी, दाजी, एक मिनिट.
हा.
चुकून माझ्या तावडीत एकाठी सापडलं नाही ना तर कपडे फाडून तर हल्ला असं न विचारतात.
बरं झालं कमीत कमी इथं आल्यावर तरी झालंय.